नांदेडमध्ये एमआयएम न सुद्धा Maharashtra मध्ये सुरुवात केली होती, महानगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांचे नगरसेवक निवडून आले होते. ती सुरुवात आपण लक्षात घ्या की पक्ष सुरुवात करताना तो नांदेड पासून सुरुवात करतो, तशी सुरुवात राव यांनी सुद्धा केली होती आणि त्यानंतर ते पुढे पुढे जात राहिले आणि त्यांना लोकांचा पाठिंबा मिळाला. Maharashtra मध्ये एक वेगळी राजकीय स्पेस, पॉलिटिकल स्पेस ही काबीज करण्याचा प्रयत्न राव यांनी केला आणि त्यांच्या सभेला प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी होत होती. पण आज त्या तेलंगणामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत पराभव, त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा पराभव, इतकंच काय म्हणजे त्यांना नऊ खासदार त्यांचे दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये निवडून आले होते. आता भाजपचे आठ निवडून आले, काँग्रेसचे आठ निवडून आले आणि एमआयएम हैदराबादमध्ये असदुद्दीन ओवेसी हे निवडून आलेले आहेत. म्हणजे आठ आणि आठ सोळा आणि एक सतरा तिथलं लोकसभेचं संख्याबळ आहे. म्हणजे आजच्या घडीला के चंद्रशेखर राव हे फॉर्म हाऊस मध्ये आत्मचिंतन करतायत अशी माहिती आहे. त्यांच्या मुलीला मद्य घोटाळ्यामध्ये अटक झाली, ती आता जामिनावर आहे आणि तिचंही आरोग्य नीट नाही, ती सारख्या खेपा हॉस्पिटलमध्ये होत असतात. राव यांचा एक मुलगा आहे के टी आर रामाराव, ते आमदार आहेत आणि भाचाही राजकारणात सक्रिय आहे, हरीश राव तेही आमदार आहेत. म्हणजे मुलगा आणि भाचा हे दोन्ही आता तेलंगणामध्ये आमदार आहेत आणि हे दोन्ही युवा नेते पक्षाची धुरा तेलंगणामध्ये सांभाळतात. पण आज घडीला के चंद्रशेखर राव ज्यांना राष्ट्रीय राजकारणाची महत्वाकांक्षा लागून राहिली होती, ते के चंद्रशेखर राव यांचं अस्तित्व तेलंगणा राज्याच्या राजकारणात तर दिसत नाहीच आहे, म्हणजे राष्ट्रीय स्तरावर दिसण्याचा प्रश्नच येत नाही आता तरी. ज्यांनी खूप मोठी हवा निर्माण केली होती ते के चंद्रशेखर राव तेलंगणाच्या राज्याच्या राजकारणात सुद्धा सक्रिय दिसत नाही, इतके ते शांत झालेले आहेत आणि स्वतःच्या फॉर्म हाऊस मध्ये जाऊन बसलेले आहेत. त्यांना नेमकं काय करायचं आहे, राजकारण कुठल्या पद्धतीनं तेलंगणाचं जाणार आहे, बीआरएस हा टीआरएस म्हणजे तेलंगणा राष्ट्र समितीचं नाव त्यांनी राष्ट्रीय राजकारणात महत्वाकांक्षा त्यांना निर्माण झाल्यामुळे त्यांनी भारत राष्ट्र समिती ठेवलं, पण भारत राष्ट्र समितीची चमक मात्र दिसली नाही. राष्ट्रीय राजकारणात जायचं तर अर्थात तुमचे खासदार वेगवेगळ्या राज्यामध्ये निवडून आणावे लागतील. तेलंगणामध्ये एकही खासदार निवडून आणू शकले नाही. इतका या पक्षाचा या विधानसभेच्या निवडणुकीत आणि लोकसभेच्या निवडणुकीत ऱ्हास झाला. अर्थात हा पक्ष पूर्णपणे संपून जाईल किंवा नाही याबाबत आता आपण काही भाष्य करू शकत नाही. असे अनेक पक्ष आहेत जे पुन्हा फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून भरारी घेताना आपण या भारतात पाहिलेले आहेत. मुद्दा इतकाच आहे की ज्या परिश्रमानं त्यांनी पक्षाची बांधणी Maharashtra त केली होती तो संपूर्ण पक्ष लाखो कार्यकर्त्यांसहित, नेत्यांसहित, पदाधिकाऱ्यांसहित शरद पवार यांच्या गटामध्ये सहा ऑक्टोबर रोजी सामील होणार आहे. हे प्रचंड मोठं नुकसान के चंद्रशेखर राव यांच्यासाठी असेल, कारण पक्षात प्रवेश घेण्यासाठी प्रसंगी त्यांनी खासगी विमानं Maharashtra त पाठवली होती. पंढरपूरमध्ये के चंद्रशेखर राव यांच्या पक्षाचे खासदार, म्हणजे तेव्हा नऊ खासदार होते ते, आमदार आणि त्यांचं पूर्ण मंत्रिमंडळ हे पंढरपुरात आलं. त्यांनी विठ्ठलाला साकडं घालताना सुद्धा आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे अबकी बार किसान सरकारचा नारा देणारे के चंद्रशेखर राव राष्ट्रीय राजकारणात तर लुप्त झाले. त्यांना तुम्ही पाहिलं असेल की दक्षिणेतल्या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांशी त्यांची भेट झाली होती. अरविंद केजरीवाल यांच्यासोबतही त्यांनी वेगवेगळ्या प्रोजेक्टवरती काम करायचं ठरवलं होतं आणि त्यातूनच त्यांच्या मुलीला नंतर पुढे अडचणीही निर्माण झाल्या. इतकं सगळं असताना Maharashtra च्या राजकारणात तर त्यांचं नामोनिशान दिसत नाही. त्यांचे कार्यकर्ते निष्क्रिय झाले. ते राज वेगळ्या राजकीय पक्षामध्ये जाण्यासाठी उत्सुक आहेत. राजकीय धडपड आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी, शेतकऱ्यांसाठी काम करण्यासाठी म्हणून त्यांनी जी भूमिका स्वीकारली होती के चंद्रशेखर राव यांच्यासोबत जाण्यासाठी, ते सर्वच्या सर्व कार्यकर्ते गेल्या काही महिन्यांपासून अस्वस्थ आहेत आणि ते अस्वस्थ आहेत म्हणूनच त्यांनी शरद पवारांची साथ देण्याचं ठरवलेलं आहे. मोठ्या प्रमाणात खर्च करून सुद्धा के चंद्रशेखर राव यांना आपला पक्ष Maharashtra त पुढे घेऊन जाता आला नाही, हे वास्तव आहे. आणि कदाचित त्यांनी हे वास्तव स्वीकारलेलं असेल. विधानसभा निवडणूक तेलंगणामध्ये हरल्यानंतर त्यांचा आत्मविश्वास खूप मोठ्या प्रमाणात कमजोर झाल्याचं पाहायला मिळतं. जे मोदींच्या विरोधात रोखटोक मांडणी करायचे, मोदींच्या विरोधात बोलायचे, साऊथ दक्षिणी देशात राज्यातले मुख्यमंत्री तेलंगणाचे असले तरी सुद्धा त्यांची हिंदी चांगली होती. त्यांच्या त्यांचे हिंदी व्हिडिओ मोदींच्या विरोधातले ते व्हायरल सुद्धा व्हायचे, इथले Maharashtra तले लोक सुद्धा पाहायचे आणि हिंदीतून भाषण करून सुद्धा ते शेतकऱ्यांना आपलंसं करून घेण्याचा प्रयत्न करत होते तेलंगणा विधानसभेच्या अगोदर. मात्र आता तो सर्व इतिहास झालाय. हा पक्ष, इथले नेते, कार्यकर्ते हे शरद पवारांच्या आता पक्षात प्रवेश करणार आहे आणि त्यामुळे के चंद्रशेखर राव यांच्या मनामध्ये निश्चित वेदना असतील की ज्या पक्षाची बांधणी Maharashtra त केली त्या पक्षाला मी पूर्णपणे सक्रिय नेतृत्व बहाल करू शकलो नाही. त्याचं कारण एकमेव की के चंद्रशेखर राव यांच्या कौटुंबिक अडचणी काही कारवायांमुळे वाढल्या. त्यांची स्वतःची चौकशी दोन कमिशन तेलंगणाला आत्ताच विद्यमान राज्य करताय. मुलगी जामिनावर सुटली, मुलगा आणि भाचा पक्षाची धुरा सध्याच्या घडीला वाहत आहे. पण एखाद्या पक्षाच्या प्रमुखाच्या राजकीय जीवनामध्ये इतकी स्थित्यंतर येतील, ज्यांनी तेलंगणा स्वतंत्र राज्य मागण्यासाठी आंदोलन केलं आणि नंतर झाल्यानंतर सत्ता सुद्धा त्यांचीच आली, तेच मुख्यमंत्री सलग राहिले. असं सगळं असताना ज्यांना राजकीय राजकारणात आपलं स्थान मजबूत करायचं होतं त्यासाठी त्यांनी तेलंगणानंतर तेलंगणाच्या जवळ असलेला Maharashtra राज्याची निवड केली, इथे ताकद निर्माण केली, हवा निर्माण केली, प्रचंड मोठ्या प्रमाणात जाहिराती दिल्या, कोटी रुपये खर्च केले. पण इतकं सगळं करून त्यांना जे यश मिळालं त्या ते यश, त्याचा विस्तार पक्षाचा किंवा आणखी काही यश मिळवण्यासाठी विधानसभेच्या निवडणुकीत Maharashtra त ज्याची तयारी त्यांनी खूप दिवसांपूर्वी केली होती ती सगळी तयारी आता पाण्यात गेलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही मॅक्स Maharashtra हे आमचं डिजिटल चॅनल जरूर सबस्क्राईब करा. या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा सर्व प्रेक्षकांचे खूप खूप आभार.